सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
दरवर्षी घोषणा करताय शेतकऱ्यांना हे देऊ ते देऊ, पण काहीच होत नाही. पण विरोधी पक्षनेता म्हणून तुमची जी आता भूमिका आहे, प्रेसमध्ये तुम्ही सांगितलं सगळं, पण एक आंदोलन का नाही होत मोठं?
हे पहा, मराठवाड्यात आत्ता मागच्या आठवड्यात अतिवृष्टी झाली. मागच्या 1 तारखेला, 2 तारखेला, 3 तारखेला स्वतः आदित्यजी ठाकरे साहेब, मान्य संजयजी राऊत साहेब, आम्ही मराठवाड्याचा दौरा केला. नंतरही काही ठिकाणी जाऊन आलो. परंतु हे सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे. आंदोलनं होत आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं झालेली नाही केली अशातला काही भाग नाही. मागच्या वर्षीचाच अतिवृष्टीचा निधी अजून बाकी आहे, विम्याचा निधी अजून बाकी आहे, विमासुद्धा अजून मिळालेला नाही, मागच्या खरीपाचा विमा मिळाला नाही, काही तर 2022चा सुद्धा विमा मिळाला नाही. असं असताना शेतकऱ्याच्या आत्महत्येच्या संदर्भात जो निधी दिला जात होता 1 लाख रुपये, तो तुटपुंजा निधी आहे. त्याच्यामध्ये सुद्धा सरकारने नवीन GR काढलेला आहे, जो आहे ज्याला म्हणता येईल उणे प्राधिकार पत्रावर रक्कम काढण्याबाबतची सुविधा बंद करण्यात आल्याबाबत. म्हणजे आधी एखादी आत्महत्या झाल्यानंतर, पूर्ण पंचनामा झाल्यानंतर, ते पूर्ण झाल्यानंतर त्याला मदत दिली जात होती. आता या सर्क्युलरमुळं ते होणार नाही. आता सरकार याच्यावर खोट असं सांगतंय की आम्ही बजेटमध्ये प्रोव्हिजन केलेली आहे त्याच्यामुळं हे बंद केलेलं आहे, परंतु या सगळ्या झूट बाता आहेत. सरकारला या सगळ्या विषयात मला असं वाटतं शेतकऱ्यांच्या आत्महत्येविषयी सुद्धा सरकार संवेदनशील नाही. परंतु विम्याचा निधी मिळाला नाही. हिंगोलीसारख्या जिल्ह्यात तर विमाचं रिजेक्ट झालेला आहे सगळ्यांचा. सरकारने याच्यावर तीव्र पावले उचललेलीच नाही. सरकारने याच्यावर अपील करायला पाहिजे होतं फार सर्वोच्च न्यायालयापर्यंत, कारण हिंगोलीसारख्या जिल्ह्यातल्या लाखो शेतकऱ्यांना विम्यापासून वंचित विमा कंपन्या ठेवताय. त्याचप्रमाणे सरकार अतिवृष्टी असेल किंवा दुष्काळ असेल या सगळ्या विषयात शेतकऱ्यांना ज्या घोषणा केल्या तो निधीसुद्धा देत नाही. आणि म्हणून शेतकरी परिणामी आत्महत्येकडे मोठ्या संख्येने वळत असताना प्रभावी अंमलबजावणी करण्यापेक्षा आत्महत्या होऊ नये याच्यासाठी उलट सरकार शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम करतं. आंदोलनं अनेक केली, भूमिका वेगवेगळ्या सभागृहात मांडल्या, सभागृहाच्या बाहेर मांडल्या, परंतु या सरकारला अजून कोणत्याही पद्धतीनं पाझर फुटायची तयारी या सरकारची नाही. हे सरकार गेंद्याच्या कातडीचं.
राहुल गांधीची जो जीप छाटेल त्याला 11 लाखाचे बक्षीस देणार असं आमदार गायकवाड, संजय गायकवाड यांनी हे विधान केलेलं आहे. आरक्षणाच्या संदर्भात राहुल गांधी जे वक्तव्य केलं होतं त्यानंतर संजय गायकवाडांनी हे विधान केलेलं आहे.
आता हेच विधान समजा एखाद्याने केलं की नरेंद्र मोदींची जो जीप छाटेल त्याला 21 लाख देणार, तर याच्यावर भारतीय जनता पार्टीनं काय कारवाई केली असते? तीच कारवाई राहुल गांधींच्या संदर्भात जे वक्तव्य केलं त्याच्यावर व्हावी अशी आमची भूमिका आहे.
पण ही जी वादग्रस्त अशी विधानं येत आहेत सातत्याने किंवा हे टोकाचं विधान आलं संजय गायकवाडांचं, तर त्या व्यक्तिमत्वाबद्दल काय मत आहे दादा?
संजय गायकवाडविषयी मी या पत्रकार परिषद बोलावं असं काही व्यक्तिमत्व ते नाही आहे, असं माझं मत आहे.
पण राहुल गांधीचं जे मूळ विधान आहे ते काय तुम्ही सहमत आहात का त्याच्याशी आरक्षणाबाबत?
राहुल गांधी असं बोललेले नाही. आपण जर पूर्ण स्टार्ट टू एंड राहुलजींचं वक्तव्य जर ऐकलं, पाहिलं, उलट भारतीय जनता पार्टी आत्ता सत्तेवर आलेली आहे. काँग्रेसची सत्ता वर्षानुवर्ष या देशात होती. त्यांनी सातत्यानं दर 10 वर्षाला जी आरक्षणाची मर्यादा काँग्रेसनेच वाढवलेली आहे आणि आताच्या घडीला सुद्धा अजूनही ज्या वर्गाला आरक्षण आवश्यक आहे ते दिलंच पाहिजे, ही भूमिका आमची पण आहे. परंतु असं एखाद्या वेळेस असं आपण एखादं म्हणू शकतो की यार देशात आरक्षण द्यायची स्थितीच येऊ नये अशा प्रकारची स्थिती निर्माण होण्याची गरज आहे ना.
आरक्षणावरनं पुन्हा एकदा राज्यात <clears throat> खास करून मराठवाड्यात पुन्हा ते युद्ध सुरू होत आहे. मनोज जरांगे पण आजपासून आरक्षण उपोषणाला बसताय आणि त्यांना विरोध करण्यासाठी ओबीसीचे नेते ते वाघमारे आणि हाके सुद्धा उपोषणाला बसतायत. तेच टसल पुन्हा सुरू होत आहे राज्यात.
मला असं वाटतं सरकारने याच्याविषयी भूमिका स्पष्ट करण्याची गरज आहे. शिवसेनेने याच्याविषयी सुस्पष्ट भूमिका माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी संभाजीनगरातच व्यक्त केलेली आहे. सरकार उलट जातीयवाद थोपावा, समाजात भांडणं निर्माण व्हावे, वितुष्ट निर्माण व्हावे असाच प्रयत्न सरकारमधील सगळी मंडळी करतायत आणि म्हणून हे आंदोलन होत असताना यांच्या भूमिकेचा विचार सरकारने करून याच्यावर तातडीनं पावलं उचलावे अशा प्रकारची भूमिका आम्ही सातत्यानं ठेवलेली आहे.
मुख्यमंत्री म्हणाले की मला गुलाबी होण्याची गरज नाही, माझ्या कपड्यांचा रंग पांढरा, तो कुठल्याही रंगाला फेल करू शकतो, कोणातही मिसळू शकतो.
<laughs>
अजितदादांच्या पिंक पिंक कोटावर त्यांनी ती टिप्पणी केलेली आहे आणि अजितदादा म्हटले की पांढरा रंग मलाही आवडतो. काय चाललंय रंगावरून सरकारमध्ये?
हे सगळं सरकार यांनी गुलाबी वापरा का पांढरं वापरा, हे पूर्णपणे काळं सरकार झालेलं आहे. याचा पूर्ण कारभार काळा आहे. जर तुम्ही या सरकारचा 2-2.5 वर्षाला कारभार पूर्णपणे काळा, यांनी गुलाबी घाला, हिरवे घाला, निळे घाला, पिवळे घाला का पांढरे झाला, पण यांचा आतून सगळ्यांचा रंग काळा आहे सुस्पष्टपणे सांगायचं. जुने परवाच एक इथले शिवसेनेचे माजी उपमहापौर राजू शिंदे यांनी सुद्धा पोलीस आयुक्तांना निवेदन दिलं. जुने गुन्हे, जुन्या तक्रारी किंवा खोट्या तक्रारी देऊन आमच्या पदाधिकाऱ्याला, आमच्या नेत्यांना, आमच्या नेत्यांच्या नातेवाईकांना फसवण्याचं, जुने गुन्हे उकरून काढण्याचा प्रकार चालू आहे. मी पोलीस अधिकाऱ्यांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना सूचना देईल, की आज कोण सुपात आहे तर कोणी जात्या ते लक्षात ठेवा. आजचे सुपातले जात्यात जाऊ शकतात, जात्यातले सुपात येऊ शकतात. त्यामुळं सत्ताधारी पक्षाच्या नादी लागून पोलिसांनी अशी कारवाई केली तर शिवसैनिक त्यांना योग्य धडा शिकवतील.
गोपीचंद पडळकरांनी शरद पवारांबद्दल पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलंय. शरद पवार म्हणाले होते की महाराष्ट्र हातात द्या, चेहरा मोहरा बदलतो. तर पडळकर म्हणाले की तुमच्यामुळं फक्त महाराष्ट्राच्या पुरोगामी चेहऱ्याला जातीयवादाचा कॅन्सर झाला आहे. 50-60 वर्ष आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्र लुटायचं काम केलं.
गोपीचंद पडळकर आणि शरद पवार ही तुलना होऊ शकत नाही. त्यामुळं एखादा माणूस सूर्यावर थुंकत असेल तर त्याच्याविषयी काय प्रतिक्रिया द्यावी?
दादा, महाविकास आघाडीमध्ये MIM सोबत चर्चा होती का?
दादा.
मला वाटतं याच्यावर आपलं पूर्ण झालेलं आहे परवा बोलून, अशी कोणतीही चर्चा नाही.
दादा, कितने
दादा, वरळीच्या आखाड्यात ठाकरे विरुद्ध ठाकरेंची तयारी आहे का? कारण राज ठाकरे स्वतः वरळीच्या लोकांसोबत संवाद साधतोय.
कोणी येऊ द्या ना, त्याने काय फरक पडतो.
दादा, कितने उम्मीदवार मुस्लिम खड़े हो सकते हैं यूबीटी से?
अभी हमारे इलेक्शन कमेटी कोई मीटिंग नहीं हुई, जब होगी तब वो तय होगा.